नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अडोतीस छातीच्या मापाची कटिंग बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी अडोतीस छातीच्या मापाची कटिंग सांगणार आहे. तुमचा मोंढ्यामध्ये जो घोंग मोंढ्यामध्ये जे रिंकल्स येतात बाहीच्या त्या ठिकाणी ते येणार नाही आणि मोठ्या गळ्यासाठी किती माप घ्यायचं ते सुद्धा मी आज सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. अगदी सोपी माहिती देणार आहे आणि तुम्हाला असं सोप्या पद्धतीचं अडतीस छातीच्या मापाचं ब्लाऊजची कटिंग कशी येणार आहे ती पूर्ण व्हिडिओ बघा. तर सांगणार आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला अगदी महत्त्वाच्या पाच टिप्स सांगणार आहे. या ठिकाणी मान घातल्यानंतर ब्लाऊज हे बघा, ह्या ठिकाणी घातल्यानंतर ह्या ठिकाणी इथे लूज राहतं, तर ते लूजिंग राहणार नाही आहे आणि अगदी सोपी पद्धत सांगणार आहे ह्या ठिकाणाची तुम्हाला ह्या बाजूची. तर आधी आधी सगळ्यात आधी आपण आता इथे उंची घेणार आहोत. ब्लाऊजची उंची किती आहे बघा. ह्या ब्लाऊजची जी उंची आहे ही प्रथम अशी मोजायची आहे. बघा, ही उंची साडे चौदा अधिक त्याच्यात एक इंच म्हणजे साडे पंधरा. आपल्याला उंची किती घ्यायची आहे? साडे पंधरा. तर आधी सगळ्यात आधी आपण ह्या ठिकाणी इथे उंची घेणार आहोत. तुम्हाला दिसतच असेल स्क्रीनवर. हे बघा, ह्या ठिकाणापासून आपण इथे साडे पंधरा अधिक साडे सोळा, तर आपण इथे इथून इथे लाईन ओढून घेणार आहोत. ही लाईन माझ्याकडनं तिरपी झालेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे लाईन ओढून घेतलेली आहे. तर आपण इथे लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता मोंढा किती घ्यायचा आहे तो सांगणार आहे तुम्हाला मी. मोंढा किती घ्यायचा या ठिकाणी मोंढा बघा, या ठिकाणी मोंढा आपल्याला इथे सहा इंच घ्यायचा आहे. या ठिकाणी इथे मोंढा सहा इंच घ्यायचा आहे आणि याचा गळा, मागचा गळा जो आहे तो खूप मोठा आहे. हा बघा, तुम्हाला म्हटलीच की मोठ्या गळ्याचे ब्लाऊज शोल्डर उतरतात, तर शोल्डर उतरणार नाही. आता पहिलीच टीप, शोल्डर उतरणार नाही, त्याच्यासाठी आपण इथे साडे अकराचा गळा घेतला आहे. हा जो गळा आहे हा आपला इथे साडे अकराचा आहे. या ठिकाणी आपण इथे साडे अकरा हा गळा घेऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर ब्लाऊजचं दुसरं माप कोणतं घेतात तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आडू छाती कशी मोजतात या ठिकाणी परत तुम्हाला मी इथे छाती मोजून दाखवणार आहे. बघा, पण हे फोर टचचं ब्लाऊज आहे. हे बघा, या ठिकाणी आपण इथे छाती मोजणार आहोत. छाती किती आलेली आहे? एकोणावीस. एकोणावीसचा दुप्पट म्हणजे अडोतीस. अडोतीस छाती आलेली आहे आपली. अडोतीस छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे. आता अडोतीस छातीच्या मापाच्या ब्लाऊजला आपण इथे किती घेणार आहोत, इथे बघा मी तुम्हाला इथे लिहून दाखवते.
छाती अडोतीस आणि उंची उंची साडे पंधरा. तर इथे अडोतीस छाती आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे खांदा जो आहे तो पाच इंच घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी इथे पाच इंच खांदा घेणार आहोत. हा इथे खांदा आपण पाच इंच घेतला आहे. परत आपल्याला या ठिकाणी मोंढा किती घ्यायचा आहे तो सुद्धा आपल्याला इथे सहा इंच मोंढा घ्यायचा आहे. आपण इथे सहा इंच घेतला आहे. तर अडोतीस छातीचा एक चतुर्थांश किती करायचा तुम्हाला मी परत एकदा अगदी सोप्या पद्धतीने सांगते. अडोतीस छातीचा एक चतुर्थांश बघा या ठिकाणी अडोतीस, अडोतीसचा निम्मा किती आला एकोणावीस, एकोणावीसचा निम्मा परत करायचा आपल्याला इथे एकोणावीसचा निम्मा करायचा साडे नऊ, साडे नऊ घ्यायचा आहे आपण. आता ह्या ठिकाणी इथे साडे नऊ घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी आपल्याला इथे साडे नऊ वर आपण ही रेष ओढून घेतली, इथे साडे नऊ आणि प्लस त्याच्यात दोन ते दीड इंच, आता इथे दोन इंच मिळवलेला आहे, हे दोन इंच मिळवलेलं आहे. तर आता इथे कमरघेर कसा घ्यायचा, कमरघेर मोजायची गरज नाही. तर इथे जर आपण हे बघा इथे जर आपलं हे साडे अकरा आलेलं आहे तर इथे साडे दहा घेऊन टाकायचं. मी प्रत्येक वेळेस अगदी सोप्या पद्धत इथे साडे दहा घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण इथे साडे दहा घेणार आहोत. साडे दहा घेतल्यानंतर आपण इथे एक लाईन ओढून घेणार आहोत. ही बघा ही एक लाईन अशी ओढून घेतलेली आहे इथे, ही झाली. आणि ह्या पट्टीच्याच मापाने आपण इथे एक लाईन ओढून घेतली परत आणखीन. तर ह्या दोन लाईन ओढून घेतलेल्या आहेत. महत्वाची गोष्ट, आता तुम्हाला मागचा मोंड मोंढ्यामध्ये रिंकल कस का येतात, आता तुम्ही जर मागचे माझे व्हिडिओ बघितले असतील तर त्याच्यात पेपर कटिंग कशी करायची तर तुम्ही वर्तमान पेपर घेऊन आणि त्या घडीवर काढू शकतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे, घडीचा पेपर घ्यायचा आणि त्याच्यात. तर आता जर तुम्हाला मागचा मोंढा जर घ्यायचा असेल, मोंढ्यात या ठिकाणी जर तुम्हाला इथे या ठिकाणी जर गोंगा येत असेल तर या ठिकाणी आपला गळा किती आहे, हा बघा हा गळा साडे अकरा आहे, साडे अकरा आहे. तर ह्या ठिकाणापासून आपण इथे साडे अकरावर, ह्या ठिकाणापासून इथे साडे अकरावर इथे ते हे बघा इथे खून करायची आहे साडे अकरा आणि साडे अकरा आणि त्याच्यात एक इंच म्हणजे हा जो अर्धा इंचाचा भाग असतो बघा हा अर्धा इंचाचा हा कट करून हा पुसून टाकायचा आहे. हा अर्धा इंचाचा भाग आपल्याला कमी करून टाकायचा आहे. म्हणजे याच्यात हा जो भाग आहे, आता पहिली स्टीप हा जो भाग आहे या ठिकाणी आपण इथे हा जो आहे हा बघा हा अर्धा इंच, तर इथून आपण साडे अकरा इथे साडे अकरा आलेला आहे. इथे आपण इथे साडे अकरा गळा घेतलेला आहे, तर ह्या ठिकाणी साडे अकरा इथे मोंढा घेतला आहे आणि त्याच्यात एक इंच मिळवलेला आहे. हा अर्धा इंच आपल्याला इथे कट करायचा आहे.
मागच्या भागासाठी. आता हा तुम्हाला मी मागचा भाग दाखवलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी दुसरं जे स्टेप आहे ह्या ठिकाणापासून आपण इथे एक इंचावर खूण करायची आहे. इथे एक इंचावर, नंतर ह्या अंतराचा मध्य म्हणजे हे अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे, याचा मध्य काढायचा असा आणि ह्या ठिकाणी ते खूण करायची. परत ह्या अंतराचा मध्य, ह्या अंतराचा मध्य हे सहा आलं, याचा मध्य काढायचा आणि ह्या ठिकाणी आपल्याला आणि त्याच्यानंतर ह्या ठिकाणी हा मागचा आकार आपल्याला अशा पद्धतीने देऊन घ्यायचा. हा झाला आपला मागचा भाग. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे तीन इंच घ्यायचं. आता तुम्हाला इथे गळा दोन, अडीच, तीन, पावणे तीन जितका घ्यायचा तुमचा, तुम्हाला जितका फाकवायचा म्हणजे जितका मोठा घ्यायचा तितका तुम्ही इथे घेऊ शकता. हे बघा या ठिकाणी आपण इथे पट्टीने ही लाईन ओढून घेऊ शकतो. झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे आकार गळ्याचा आकार देऊन घेऊ शकतो. हा झाला मागचा भाग. तर आता तुम्ही पेपर घेतला असेल तर हा मागचा भाग तयार काढून घ्या आणि अगदी सोप्या पद्धतीने मी हा मागचा भाग सांगितलेला आहे. तर तुम्ही पेपरवर तुम्ही हा मागचा भाग कट करून घ्या. आता आता कट करायचा असा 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 आणि असा हा कट करून घेतलेला आहे. हा तुम्ही मी तुम्ही हा पेपरवर कट केलेला आहे असं म्हणते. आता हा झाला हा आपला मागचा भाग. हा मागचा भाग झाला. इथे साडे अकरा, इथे आपण साधारण मी मोठाच गळा घेतला आहे साडे अकरा. तुम्ही हा गळा जो आहे तो कितीही वाढवू शकता. हे बघा तुम्हाला कितीही मोठा घेऊ शकतात. इथे तुम्ही असा घेऊ शकतात, हा मोठा गळा घेऊ शकतात. हे बघा तुम्हाला वाटला तेवढा तुम्ही मोठा गळा घेऊ शकतात या ठिकाणी. फक्त ह्या ठिकाणी वाढवायचं नाही आहे, तुम्ही हा कितीही मोठा गळा घेऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला अगदी सोपं करून याच्या याची तुम्ही अगदी आपण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा मागचा भाग झालेला आहे. आता आपल्याला पुढचा भाग तयार करायचा आहे. पुढचा भाग कसा करायचा परत मी सांगणार आहे त्याच्यासाठी. तर आता तुम्ही हा भाग काढला असेल, परत एकदा आता आपण उंची तर मी हा पुसून टाकत आहे. बघा परत हा भाग आपण आता पुसून टाकू, परत एकदा काढू पुढचा भाग. परत आता इथे या ठिकाणी आपण इथे उंची घेणार आहोत साडे पंधरा, साडे सोळा, इथे साडे सोळा ही उंची आलेली आहे. ती परत आपण इथे इथे उंची घेतलेली आहे.
बघा, ही उंची घेतलेली आहे. परत आपण या ठिकाणी आपण इथे मोंढा घेणार आहोत सहा इंच. या ठिकाणी आपण पाच इंच खांदा घेणार आहोत पुढच्या भागासाठी. परत या ठिकाणी आपण इथे सहा इंच आणि आपला साडेनऊ साडेनऊ आणि त्याच्यात एक इंच, साडेनऊ आणि त्याच्यात दोन इंच मिळवायचे आहे या ठिकाणी. तेवढंच खाली साडेदहा अंतर घ्यायचं आहे आपलं इथे साडे. त्याच्यानंतर हा पॉइंट परत आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला म्हटलीच की एक इंच तर आपण इथे घेतोच, तर आता ह्या ठिकाणी आपल्याला हे बघा, ह्या आपला मागचा मोंढा नाही, आपला पुढचा मोंढा घ्यायचा. या ठिकाणी अर्धा इंच आपण परत इथे एक लाईन एक इंचाची ही लाईन एक ओढून घेणार आहोत. मागचा जसा भाग काढला तसाच आपल्याला हा पुढचा काढायचा आहे. फक्त हा जो भाग आहे आपण या ठिकाणी असा करणार आहोत. हा पुढ-, पुढचा मोंढा झालेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण तीन इंच अंतर घेणार आहोत. हे तीन इंच अंतर घेतलेलं आहे. पुढचा गळा, आता इथे पुढचा गळा आपल्याला सात इंच, सात साडेसात, तर आपण इथे सात इंच पुढचा गळा घेणार आहोत. या ठिकाणी अडीच इंच आणि हा पुढच्या गळ्याचा आकार मी तुम्हाला घेऊन दाखवलेला आहे बघा. आणि हा पुढच्या गळ्याचा आकार आपल्याला झालेला आहे. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला म्हटलीच कटोरी, तर कटोरीसाठी आपण इथे अडीच इंच घेणार आहोत. या ठिकाणी अडीच, या ठिकाणी अडीच. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची आकृती आज वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे. या ठिकाणी बघा झालं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपण इथे साडेचार इंच अंतर घेणार आहोत. या ठिकाणापासून इथे साडेचार इंच, या ठिकाणी आपण इथे एक इंच खाली घेणार आहोत, एक इंच खाली. त्याच्यानंतर आपण ह्या ठिकाणी अडीच इंच पुढे घेणार आहोत, अडीच, इथे अडीच इंच घ्यायचा आहे आपल्याला, इथे अडीच इंच. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपल्याला दीड इंच वरती घ्यायचं आहे. इथे दीड इंच वरती घेतलेला आहे. दीड इंच वरती घेतल्यानंतर आपण हा पॉइंट हा पॉइंट आपण इथे जोडून घेणार आहोत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपण इथे बघा साडेपाच इंच, मी आज वेगळ्या पद्धतीने तुम्हाला आकृती सांगणार आहे. ह्या ठिकाणापासून आपण इथे दोन इंचावर खूण केलेली आहे कोण्यापासून, आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे असा खाली जोडून घेतलेला आहे बघा. त्याच्यानंतर हा जो पॉइंट आहे आपल्याला बघा, हे जे आहे ही लाईन ओढून घेतलेली आहे आपण.
तर या अंतराचा आपल्याला मध्य काढायचा आहे. साडे नऊ, साडे नऊचा मध नऊ आलेला आहे, नऊचा मध्य आलेला आहे इथे. हा बघा, इथे मध्य आलेला आहे. मध्य आल्यानंतर आपण या ठिकाणी अगदी तिरप दोन ते अडीच इंच खाली घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपली ही कटोरी ब्लाऊजची आकृती अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवलेली आहे. अगदी छान आणि अगदी सोपी पद्धत आहे. खूपच सोपी पद्धत तुम्हाला ही कटोरी ब्लाऊजची कटिंग शिकवलेली आहे. आता कटिंग करताना हा भाग कटिंग करायचा आहे. हा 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 बघा, अशा पद्धतीने कटिंग करायचा आहे. अडोतीस छातीच्या मापाची ब्लाऊजची कटिंग. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ. तुमच्या मैत्रिणींना जर अशा पद्धतीने ब्लाऊज शिकायचे असतील तर तर तुम्ही हे बघा, असं कटिंग मी तुम्हाला या ठिकाणी आपल्याला ही कटोरी आपली निघून जाणार आहे. कटोरी निघून गेल्यानंतर हे टोक आणि हे टोक एकावर एक ठेवायचं. त्याच्यानंतर आता मी टक्स किती घ्यायचा या ठिकाणी बघा, इथे टक्स एक इंच, इथे एक इंच, ह्या ठिकाणी परत एक इंच आणि वरती जो आहे तो साडेतीन ते चार इंच. आता इथे चार इंचापर्यंत आपण इथे खून केलेली आहे. ह्या बघा, खूप छान अशा सोप्या पद्धतीने आणि आपला हा कटोरीचा टक्स झालेला आहे. तुम्हाला वाटलं तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही टक्स घेऊ शकतात अशा पद्धतीने. बघा, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज कटोरी ब्लाऊज शिकवले. आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.